औरंगजेबाची कबर सोलापूरपासून तीनशे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तीनशे चाळीस किलोमीटर अंतरावर मनसेची बॅनरबाजी. आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब याच महाराष्ट्रात गाडला गेला. त्याची कबर शौर्याचा प्रतीक म्हणून ठेवावे. राज ठाकरेंच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यात आम्ही अशीच बॅनरबाजी करणार असल्याची प्रतिक्रिया विद्यार्थी मनसेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रामपुरे यांनी दिली आहे.
सर, आज तुम्ही सोलापूर तुळजापूर रोडवर एक बॅनरबाजी केलेली आहे. औरंगजेबाची कबर इथनं तीनशे चाळीस किलोमीटर आहे. या मागं काय उद्दिष्ट आहे तुमचं? औरंगजेबाचं प्रकरण थोडंसं अं, म्हणजे निवडलेला होता, तरी देखील तुम्ही बॅनरबाजी केलेली आहे, काय?
नाही, आमचं असं म्हणणं आहे की राजसाहेबांनीच परवा गुढीपाडवा सभेमध्ये सांगितलं की जे मराठ्यांना संपवायला जो औरंगजेब इथं आला होता की त्याला आम्ही इथेच गाडला. याचा अर्थ असा आहे की जे मध्ये जे आता हिंदुत्वाचं जे पांघरून घेऊन आता जे म्हणतात ना की असं करू तसं करू, तर उद्या पुढच्या पिढीला ती कबर बघितल्याशिवाय पुढच्या पिढीला महाराष्ट्राचा इतिहास, मराठ्याचा इतिहास कळणार कसा? ही जी कबर आहे औरंगजेबाची, हे आपला इतिहास आहे, आपलं शौर्य आहे, शौर्याची प्रतीक आहे ते. हे शौर्याचं प्रतीक जर उद्या पुढच्या पिढींना आपण दाखवण्यासाठी जर हे करणार असेल, म्हणून आमचा हा बोर्ड आहे की सोलापुरातल्या बी आसपासच्या परिसरातून या रोडला संभाजीनगरला जाताना लोकांना कळू दे की इथून आपली आपलं शौर्याचं प्रतीक जे औरंगजेबाची कबर आहे ती कितून किती किलोमीटर आहे, त्याचा रस्ता काय आहे, यासाठी आम्ही केलेलं आहे.
बरं, तुम्ही हिंदुत्वाचा पांघरून घेतलेल्यांना तुम्ही एक टोमणा मारलेला आहे, काय ते टोमणा तुमच्या नेमकं कोणाला टोमणा ते?
नाही, टोमणा म्हणण्यापेक्षा आम्ही आमच्या आमचं हिंदुत्व राजसाहेबांचं जे आहे ते सरळ की उद्या पुढच्या पिढीला जर समजा इतिहास समजणार नसेल तर हे बाकीची चर्चा करून उपयोग काय? हे कबर उकडून फेकू, हे उकडून फेकू, उपयोग नाही ना त्या गोष्टी चर्चा करून. उद्याच्या पिढीला आपण काय दाखवणार आहे? उद्या आमचीच पिढी घ्या, बाकीचं नाही, आमचीच पिढी, महाराष्ट्र निर्माण सेनेचीच पिढी, उद्या आम्ही हे आंदोलन केलं पुन्हा सांगणार आहे. ते कबर दाखवण्यासाठी आमचा हे विषय आहे.
म्हणजे विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी कबर उखडून फेका असं एक आंदोलन केलं होतं, तर तर त्यांना विरोध आहे का तुमचं एक
विरोध विरोधाचा विषय नाही, आमचं एकच म्हणणं आहे, आमचं एकच आहे की म्हणणं की ही जी कबर आहे ना ही शौर्याची प्रतीक आहे. संभाजी महाराज, शिवाजी महाराजांनी जे शौर्य दाखवलं तेव्हा हे लढाया झाल्या, मराठ्यांनी जे शेवटपर्यंत सतराशे सात पर्यंत औरंगजेब होता तेव्हा तारा राणी राहू दे, राजाराम महाराज राहू दे, शिवाजी महाराजांपासून हे आपलं शौर्याचं प्रतीक आहे आणि हे त्यांचं पराक्रम आहे. हे जर आपण नेस्तनाबूत केल्यानंतर मग उद्या आपण पिढीला काय दाखवणार आहे?
तर राहू दे कबर असं तुमचं म्हणणं आहे.
हा, तिथं मग तेच म्हणणं आहे ना आमचं की तिथं जावा आणि तिथं बोर्ड लिहायला पाहिजे. राजसाहेब हेच म्हणले की ज्या मराठ्यांचा इतिहास संपवला आला होता ना औरंगजेब, त्याला आम्ही इथेच गाडला, तिथं त्या कबरीच्या बाजूलाच बोर्ड लावला पाहिजे आणि शाळेच्या सहली तिथं न्यायला पाहिजे. जे राजसाहेब म्हणले परवा भाषणामध्ये की शाळेच्या पोरा-, पोरांना बी समजायला पाहिजे, त्या चौथीच्या इतिहासामध्ये शिवाजी महाराजांचे धडे आहेत, चौथीच्या इतिहासाची खरं ते सहल जायला पाहिजे, त्या कबरीकडे त्यांना सांगायला पाहिजे की हा आमचा इतिहास संपवला आला होता आणि आमचे महाराजांनी राजांनी त्याला इथंच गाडला.
आता हे एकच बोर्ड लावणार का अजून बोर्ड लावायचं नाही?
नाही, आमचं नियोजन आहे आता आमचे जसं जसं पुढे शाखा आहेत इथून तुळजापूर आमचा विभाग इथं जवळजवळ आमचं ते तुळजापूरच्या अलीकडपर्यंत तामलवाडीपर्यंत, तामलवाडीला बी आमची एक शाखा आहे, तिथं पण आम्ही त्यांना सांगितलं, ते पण तिथं पण बोर्ड राहील.